व्यक्त करतो अर्ज आहेत प्रत्येक जिल्ह्यातला जो काही आम्हाला का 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 डेटा मिळालेला आहे तो आम्ही जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून केलेला आहे होईल त्याच्यामध्ये सुद्धा काही असे आहेत जे पात्र ठरतील काही असे आहेत जे प्रथम चौकशीमध्येच अपात्र झालेले असतील हा त्यांनी एकदम सगळा जो रॉ डेटा आहे तो दिलेला आहे याला आम्ही वायफरकेट करण्याचा प्रयत्न हा ग्राउंड लेवल पासून करत आहोत त्याच्यामुळे बऱ्याचशा याच्यामध्ये सुद्धा असतील ज्या कदाचित पात्र असतील पण ते डेटा मध्ये त्यांनी आम्हाला दिलेलं आहे त्याच्यामुळे क्रॉस व्हेरिफिकेशन करणं गरजेचं आहे काही आहेत जे अपात्र असतील आणि काही आहेत जे कदाचित पहिल्या स्क्रुटिनीमध्ये असतील त्यामुळे कॅटेगरी वाईज काही असे असतील की ज्यांचा अकाउंट नसेल त्यावेळेला म्हणून त्यांनी त्यांच्या म्हणजे घरातल्या पुरुषाचा अकाउंट दिलेला असावं पण ती लाभार्थी कदाचित पात्र असेल त्याच्यामुळे अशा पद्धतीच्या ज्या कॅटेगरीज आहे यानुसार स्क्रुटिनी होईल आणि मग त्याच्या बाबतीतला जो योग्य तो निर्णय आहे तो होईल मला आपल्या माध्यमातून पुन्हा एकदा सांगायचं आहे की पात्र लाभार्थ्यांना वगळण्यात येणार नाही त्यांच्यावर कुठल्याही पद्धतीचा अन्याय होणार हॅलो माझ्या लाडक्या आणि आतापर्यंतची सर्वात मोठी अपडेट आलेली आहे लाडकी बहीण योजनेमध्ये कोण पात्र आणि कोण अपात्र याबद्दल आदिती तटकरे मॅमनी म्हणजेच राज्याच्या ज्या राज्यमंत्री आहे महिला व बाल विकास मंत्री यांनी एक सविस्तर पोस्ट केलेली आहे आणि त्या पोस्टमध्ये कोण पात्र आणि कोण अपात्र ठरेल याबद्दलची त्यांनी संपूर्ण माहिती दिलेली आहे ही संपूर्ण माहिती मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून पुढे सांगणारच आहे तर अत्यंत महत्वाची इन्फॉर्मेशन आहे तुम्ही तुमच्या घरी जर कोणत्या एखाद्या लाडक्या बहिणीने कोणत्या महिलेने जर फॉर्म भरला असेल तर त्या प्रत्येक महिलेला हा व्हिडिओ दाखवा जेणेकरून त्यांच्या लक्षात येईल की त्या पात्र आहेत की अपात्र आहेत म्हणजे इथून पुढे आता जे लाभार्थी आहे लाडक्या बहीण योजनेचे ते काय होणार आहे स्पष्ट होणार आहे म्हणून मला हा व्हिडिओ अत्यंत महत्वाचा आहे आणि तुम्ही तो शेवटपर्यंत बघावा असं मला वाटतं बघा की रिसेंटली न्यूज आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाभ घेत असलेल्या लाभार्थ्यांपैकी सुमारे सव्वीस लाख लाभार्थी योजनेच्या निकाशानुसार पात्र दिसून येत नसल्याबाबत माहिती व तंत्रज्ञान विभागाने प्राथमिक माहिती उपलब्ध करून दिलेली आहे म्हणजे इन्फॉर्मेशन अँड टेक्नॉलॉजी डिपार्टमेंट आहे महाराष्ट्र सरकारचं त्यांनी ही माहिती उपलब्ध कोणाला करून दिलेली आहे आदिती तटकरे मामले ज्याला आय अँड टी डिपार्टमेंट आपण म्हणतो यांनी इन्फॉर्मेशन उप उपलब्ध करून दिले महिला व बाल विकास विभागाला आणि त्याच्यानंतर नुसार सव्वीस लाख लाभार्थी सर्व जिल्ह्यांमध्ये म्हणजे महाराष्ट्रातील संपूर्ण जिल्ह्यांमधून काय ठरले आहेत अपात्र ठरलेले आहेत त्यानुसार महिला व बाल विकास विभागाने सदर लाभार्थ्यांची प्राथमिक माहिती संबंधित जिल्हा यंत्रणाला छाननीसाठी दिलेली आहेत म्हणजेच फिजिकल साठी उपलब्ध करून दिलेली आहे आता इथे बघा का जिल्हा यंत्रणा जिल्हा यंत्रणामध्ये माहितीये काय काय येतं जिल्हा यंत्रणामध्ये ग्रामपंचायत येतं त्यानंतर पंचायत समिती येतं आणि पंचायत समितीनंतर जिल्हा परिषद येते तर ग्रामपंचायतीमध्ये तुमची जी पडताळणी आहे ही अंगणवाडी सेविका करणार आहे बरोबर तर काही जिल्ह्यांमध्ये अजूनही अंगणवाडी सेविकांना याबद्दलची माहिती उपलब्ध नाहीये पण घाबरू नका तुमच्या जिल्ह्यामध्ये लवकरात लवकर अंगणवाडी सेविका काय करणार आहे पडताळणीला सुरुवात करणार आहे जर अंगणवाडी सेविकांनी तुमची पडताळणी केली तर तुमच्या गावातून आणि तुमच्या त्या पंचायत समिती मध्ये जेही गाव असतील त्या सगळ्यांची इन्फॉर्मेशन कुठे जाईल पंचायत समितीमध्ये जाईल सी डी पी ओ अधिकाऱ्याकडे हा जो अधिकारी असेल तुमच्या सगळी संपूर्ण आजूबाजूच्या गावातील तालुक्यामध्ये येणाऱ्या गावातील इन्फॉर्मेशन कलेक्ट करेल त्यांची पडताळणी करेल आणि जिल्हा परिषदेला पाठवेल आणि जिल्हा परिषदेमध्ये जे महिला व बालविकास कल्याण अधिकारी आहेत तो योग्य पद्धतीने पडताळणी करेल आणि सविस्तर दर याच्यामध्ये ज्या लाडक्या बहिणी पात्र ठरल्या त्यांना मानधानाला सुरुवात होईल आणि ज्या बहिणी या पडताळणीमध्ये अपात्र ठरलेल्या आहेत त्यांना मानधन बंद होईल त्यांच्यासोबत काय केलं जाईल याबद्दल अजूनही चर्चा झालेली नाही किंवा डिस्कशन झालेलं नाही आहे हे झाली पहिली माहिती दुसरी माहिती मला सांगायचं आहे मग अंगणवाडी सेविकांपर्यंत तुम्हाला जायचंय का तर अंगणवाडी सेविका जर तुमच्यापर्यंत आल्या नाहीत तर लाडक्या बहिणीनं तुम्ही अंगणवाडी सेविकापर्यंत पोहोचा कारण आपल्याला लवकरात लवकर पडताळणी करून घ्यायची आणि चालू महिन्याचा भत्ता आपल्याला घ्यायचा आहे त्यानंतर मी तुम्हाला इथे सांगतोय त्यानुसार लाभार्थी योजनेच्या निकषा जर पात्र ठरतात किंवा नाही त्याबाबत सुक्ष्म क्षत्रिय स्तरावर सुरू आहे स्तरावर सुरू आहे अजून काही जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी ही सुरू झालेली नाही आहेत आणि काही अंगणवाडी सेविका म्हणताय की आमच्याकडे इन्फॉर्मेशन आलेली नाहीये कारण अंगणवाडी सेविकांचे सुद्धा पगार गेल्या सहा ते सात महिन्यापासून झालेले नाही आहेत म्हणून काही ठिकाणी अंगणवाडी सेविका सुद्धा ही जे छाननी आहे किंवा पडताळणी करायला नाकार देत आहे ठीक आहे पण आता वरतून एवढे जबरदस्त ऑर्डर आले ऑर्डर आलेले आहेत की अंगणवाडी सेविकांना ते करावीच लागेल समजा जर कोणीच केलं नाही तर तुम्हाला मी ऑनलाईन तक्रार कशी करायची याबद्दलचाही व्हिडिओ घेतलेला आहे त्याची इन्फॉर्मेशन मी डिस लिंक डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये देणार आहे किंवा व्हिडिओच्या शेवटीला सुद्धा देणार आहे तर तुम्ही व्हिडिओ बघा आणि जर तुम्हाला ती प्रोसेस हो जा तुम्हाला तुम्हाला ती होत असेल तर तुम्ही तशी तक्रार करा जर नाहीच झाला तर तुम्ही अंगणवाडी सेविकांचा वेट करा जर तुम्हाला तितकंही होत नाहीये तुम्ही डायरेक्टली पंचायत समितीमध्ये जाऊन सीडीपीओ ला भेट घ्या लक्षात त्यांनी अंतिम लाभार्थ्यांची पात्रता आणि अपात्रता स्पष्ट होणार आहे ठीक आहे त्यांनी अंतर जे लाभार्थी अपात्र ठरतील त्याबाबत मान्य मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे साहेब उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या मार्गदर्शन नुसार योग्य कारवाई करण्यात येईल मग इथे माझ्या लाडक्या बहिणींना मला प्रश्न विचारले होते जर आम्ही अपात्र ठरलो तर आमचं काय होईल आमच्याकडनं मागितले जाईल का याचं उत्तर आहे नाही कोणत्याही प्रकारचा पैसा वापस मागितला जाणार नाही फक्त मला सरकारला एवढंच म्हणायचं आहे जो तुम्ही हा खेळ चालू केलाय पात्र आणि अपात्रतेचा यामुळे महाराष्ट्रातील माझ्या संपूर्ण बहिणी संतापलेल्या आहे बरोबर ज्या लाभार्थ्यांना खरंच गरज होती लाख तुम्ही लाभार्थी अपात्र केले त्यापैकी ऐंशी पर्सेंट लाभार्थ्यांना खरंच या योजनेची गरज होती तरी सुद्धा त्यांना मिळाल्या नाही आणि आता ज्या तुम्ही अटी आणलेल्या निकष आणलेल्या माझ्या बहिणी संतापलेल्या आहे तर म्हणून माझा आदिती मॅम ना उपमुख्यमंत्री साहेब एकनाथजी शिंदे त्यानंतर अजितदादा पवार आणि आपले मुख्यमंत्री साहेब देवेंद्र फडणवीस साहेब यांनी या योजनेला ज्या लाभार्थ्यांना खरंच गरज आहे अशाच लाभार्थ्यांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ द्यावा अशा पद्धतीने पडताळणी करावी तिथे त्यांनी नमूद करणं गरजेचं होतं त्यानंतर तसेच पात्र ठरणाऱ्या म्हणजे काय जर आता तुम्ही एक दोन दिवसांमध्ये किंवा पडताळणी झाली तर तुम्हा तुम्हाला इथून पुढे लाभ मिळणार मग तो जुलै आणि जुलै जून आणि जुलैचा लाभ मिळणार की नाही याबद्दल इथे या मध्ये किंवा या पोस्ट मध्ये आदिती टटकरे मॅमने काहीही कमेंट केली नाही पण इथून चार दिवसाच्या अगोदर आदिती टटकरे मॅमने कमेंट केली होती सांगितलेलं होतं माध्यमांना की जर या बहिणी जून जुलैमध्ये ज्या अपात्र ठरलेल्या बहिणी आहेत त्या जर पात्र ठरल्या तर त्यांना जूनचाही हप्ता दिला जाईल जुलैचाही सुद्धा हप्ता दिला जाईल तर मी पुन्हा आदिती तटकरे अर्ज करतोय की माझ्या लाडक्या बहिणींना जून आणि जुलैचा हप्ता मिळावा कारण की त्यांची काय होती हक्कचा आहे तो हक्क त्यांना मिळावा अशीच माझी इच्छा आहे त्यानंतर जर तुमच्या लक्षात आलं असेल लाडक्या बहिणींनो की की आता आपल्याला पात्र आणि अपात्र जे लाभार्थी आहे तुम्हाला स्पष्टपणे माहिती पडलेल्या आहेत तर याच्या हिशोबाने आपल्या महाराष्ट्रामध्ये कोण पात्र असेल आणि कोण अपात्र असेल याची सविस्तर माहिती येणाऱ्या काही दिवसांमध्ये आपल्याकडे उपलब्ध होईल आय होप तुम्हाला एक हा व्हिडिओ आहे खूप आवडला असेल खूप समजला असेल तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला असेल तर तुम्ही नक्की या व्हिडिओला लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा आणि नवनवीन अपडेटसाठी याला नोटीफाय सुद्धा करून ठेवा जेणेकरून तुम्हाला नवीन अपडेट येईल लवकरात लवकर समजेल तशा पद्धतीने मी असं बघतोय की या व्हिडिओजला खूप कमेंट्स येतात हजारो लाखो कमेंट येत आहे व्ह्यूज येत आहे पण सबस्क्राईब खूपच कमी आहे नाइंटी पर्सेंट लोक येतात पाहतात आणि जातात मला असं म्हणायचं नाही आहे आणि टेन पर्सेंट लोक याला काय करत आहेत सबस्क्राईब करत आहेत मला नाइन्टी पर्सेंट माझ्या लाडक्या बहिणींना म्हणायचं आहे तुम्ही मला सपोर्ट करा मी तुमचा तुमचा जो सगळा सगळा जो संदेश आहे सरकारपर्यंत पोहोचवतो आहे आणि त्याच्या माध्यमातून तुमच्या सगळ्या ज्या मागण्या आहेत त्या परिपूर्ण करण्याच्या हिशोबाने प्रयत्न करतोय चला तर मग जय हिंद जय महाराष्ट्र